निसर्गाशी कधीही वैर करू नये आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे आपलं कोणाचं काही चालत नाही. आपण बोलत आहोत वारा, पाऊस, ऊन किंवा अग्नी. वारा, पाऊस, अग्नीबद्दल आपण बोलत आहोत. आपण बघितलं आहे पावसामुळे, वाऱ्यामुळे आणि अग्नीमुळे आपण बऱ्याच लोकांनी आपला जीव गमावला आहे. आपण आपले आप्तेष्ट, आपले मित्र गमावले असतील. तर आपण आज बोलणार आहोत पावसाबद्दल. आज तुम्ही म्हणाल, डॉक्टर आम्हाला का माहीत नाही का पावसाबद्दल काय काळजी घ्यायची, काय नाही काय नाही, सगळं माहीत असतं, सगळं समजतं, पण उमजत नाही. कधी कधी आपल्या हट्टापायी की काही एखाद्या लोभापायी निसर्गाच्या विरुद्ध दिशेने आपण जात असतो आणि आपण आपला जीव गमावतो किंवा आपले आप्तेष्ट किंवा आपले मित्र आपल्या आपला जीव गमावतात व आपल्यापासून कायमचा दूर होतात. तर आपण आज बोलणार आहोत पावसाबद्दल. पावसामध्ये काय काळजी घ्यायची, बारीक सारीक गोष्ट आहेत, सामाजिक काळजी आणि आरोग्यविषयक काळजी आपण सविस्तर बोलणार आहोत आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, स्वागत आहे आपल्या youtube चॅनलवर Health talks and tips. आजचा आपला विषय आहे पावसाळ्यात सुरक्ष सुरक्षिततेसाठी घ्यायची काळजी. हो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. ऐकलं मन लावून तेवढा आपला फायदा आहे. कृपया करून हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि सांगितलेल्या गोष्टीचं, सूचनांचं नक्की पालन करा. तर आपण बघणार आहोत काय गोष्टी आपण काय काळजी घ्यायची असते पावसाळ्यात आपण. तर पहिलं आहे, आपल्या आता सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मोबाईलवर प्रत्येकाकडे आहेत, अँड्रॉइड मोबाईल असतात, टी व्ही चॅनल्स आहेत, न्यूज चॅनल्स आहेत, याच्या माध्यमातून आपल्याला हवामान विभागाचा सूचनाचे पालन करता आलं पाहिजे. तर फोरकास्ट, ब्रॉडकास्ट असतात, तर हवामान खात्याचे बातम्या असते प्रत्येक न्यूज चॅनलवर, सोशल मीडियाच्या प्रत्येक ॲपवर, न्यूज ॲपवर हवामान खात्याची बातमी असते. हल्ली अँड्रॉइड मोबाईलवरतीच असतं टेम वेदर्स, टेम्परेचर्स वगैरे, आणि त्याच्यामुळे प्रत्येकाने हवामान विभागाच्या सूचनांचं पालन करा. कधी कुठे केव्हा किती पाऊस आहे, कुठल्या स्वरूपाचा पाऊस आहे त्याचा आपण अंदाज घ्या आणि आपण सुरक्षित राहू ही एक आपण काळजी घेऊया. नंतर आहे, गरज नसल्यास घराबाहेर पडू नका. काहींना हौस असते, पाऊस आला, पहिला पाऊस आहे, दुसरा पाऊस आहे, पाऊस पडतोय, बारीक बारीक पाऊस आहे, बाहेर निघू, असं नको. पण आपण निसर्गाला चॅलेंज करू नका. निसर्गाला कुठल्याही प्रकारे आव्हान न करता काम नसेल तर घरामध्येच थांबा, घराबाहेर विनाकाम विनाकारण बाहेर निघू नका. काही काम असल्याशिवाय निघू नका. खूप महत्त्वाचं असेल तरच निघा, नाहीतर टाईमटेबलनुसार आपण ते काम मागे पुढे करता येऊ शकतं. नंतरच आहे, मी बऱ्याच लोकांना बघितले प्रवास करताना झाडाखाली थांबणं वगैरे. बारीक बारीक स्वरूपाचा पाऊस असतो, मग आपण आडोशासाठी कुठे आपला बचाव करण्यासाठी आपण झाडाखाली थांबतो.
तर झाडाखाली थांबणं हे जीवावर बेतू शकतं. आता कधी मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे तो कधी तीव्र तीव्र स्वरूपाचा होतो, काही क्षणामध्ये हे आपल्यालाही कळत नाही आणि कधी वादळ वारा येतो पावसासोबत हे आपल्याला कळत नाही. आणि अशा प्रकारे जर पाव झाडाखाली थांबलो पावसामध्ये आणि जोराचा वादळ वारा आला तर झाड कोसळू शकतं, झाडाच्या फांद्या आपल्या अंगावर पडू शकतात. म्हणून कोणीही प्रवास करताना गाडीवर असो किंवा पायी असो झाडाखाली थांबू नका. झाडाखाली थांबणं हे सोयीचं नाही. त्याऐवजी एखादे पक्कं घरं, पक्कं शेड असतील, कुठे आडोसा असेल, एखादी शाळा असेल, एखादा आश्रम असेल, एखादं वसतिगृह असेल, एखादं घर असेल, त्या ठिकाणी आपण आडोशाला थांबू शकतो बचावासाठी. नंतर आहे विजेचा तारापासून दूर राहा. आता आपल्या देशामध्ये जे इलेक्ट्रिक सिस्टीम आहे, विद्युतीकरण जे आहे, त्याचं बऱ्याच तारा हे बाहेर असतात आणि ओपन असतात. त्याच्यामुळे कधीही कडकडाटसह वादळासह विजाचा विजाचा विजेचा कडकडाट आणि वादळ वाऱ्यासहित जर पाऊस असेल तर विजेचा तारापासून लांब राहा. हे तारा कधी तुटतील, कधी आपल्या अंगावर पडतील किंवा आपल्या जवळ पडतील हे आपल्याला कळणार पण नाही. क्षणात माणूस नाहीसा होतो. त्याच्यामुळे स्पीड खूप असतं विजेचा तारेचा, शॉकचा तारा पडण्याचा किंवा वीज पडण्याचा. त्यामुळे विजेच्या तारापासून शक्यतो होईल तेवढं लांब थांबा, सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करा. नंतर आता पावसामध्ये बारीक बारीक पाऊस चालू होतोय, आपण बघतोय बरेच मंडळी घाई करते घरी जाताना, जोरात गाडी चालवतात. कारण पाऊस पडला आहे, जोरात गाडी चालवून तुम्ही तर ओले झालेच आहेत, तर घरी जाण्यासाठी पाच मिनिट लेट होईल हॉस्पिटलला जाण्याच्या ऐवजी. त्याच्यामुळे गाडी चालवताना सुद्धा रस्त्यावर सांभाळून गाडी चालवा, जेणेकरून आपली गाडी त्या पावसामध्ये स्लिप होणार नाही आणि आपण घराऐवजी हॉस्पिटल जाणार नाही, एवढी आपण काळजी नक्की घेऊ शकतो. सद्विवेकबुद्धी थोडासा वापर करून आपण हा घात अपघात टाळू शकतो. नंतर आहे गढूळ पाणी पिऊ नका. हे पावसामध्ये विहिरीत पाणी येतं, पाणी मिक्स होतं आणि बऱ्याच वेळेस नळाला ग गढूळ पाणी येतं. तर गढूळ पाणी न पिता त्याऐवजी पाणी उकळून प्या. प्रत्येकाच्या घरी, सर्वसामान्यांच्या घरीसुद्धा ॲक्वागार्ड मशीन असेल असं नाही. त्याच्यामुळे सगळ्यात सोपा पर्याय म्हणजे रात्री पाणी तापून ठेवा, दिवसभर तेच पाणी प्या. गढूळ पाणी किंवा घाण पाणी पावसाळ्यामध्ये न पिता स्वच्छ पाणी प्या, उकळून पाणी प्या, जेणेकरून आपण आजारापासून लांब राहू शकतो. नंतर आहे लहान मुलांवर विशेष लक्ष असलं पाहिजे.
लहान मुलांवर विशेष लक्ष ठेवा, जेणेकरून लहान मुलं आजारी पडणार नाहीत. त्यांचा बाहेर जाण्याची वेळ, खेळण्याची वेळ, पावसात भिजण्याची, त्यांचं खेळ खेळ खेळा खेळामध्ये पावसात भिजतात. त्यांना पाऊस आवडतो, पण त्यांना कळत नाही की पावसाचा वेग, पावसाचा दुष्परिणाम, ओला होण्याचा दुष्परिणाम, त्याच्यामुळे होणारे आजार, ओलाव्या, याच्यामुळे लहान मुलांना विशेष लक्ष ठेवले गेलं पाहिजे. आता हे पावसाळ्यात आजार होणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. ते पावसाळ्यातले काही आजार असतात, कावीळ आहे, डिप्थेरिया, डायरिया आहे, टायफॉइड आहे, असे काही आजार असतात, त्याच्यापासून आपल्याला संरक्षण करायचं आहे, ही आपण एक काळजी घेतली पाहिजे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे पावसाळ्यातले आजार व त्यांचे संरक्षण, ते मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिंक टाकणार आहोत. ज्यांना काही कोणी बघितलं असेल त्यांनी कृपया करून ते बघून घ्या. आता स्वच्छता पाळा, आणि स्वच्छता पाळायचा याचा अर्थ जो आपला परिसर आहे, आपलं घर आहे, आपले कामाचे ठिकाण आहे, या ठिकाणी आपण स्वच्छता स्वतःहून पाळली पाहिजे. सेल्फ ओरिएंटेड झालं पाहिजे, स्वतःहून स्वच्छता ठेवली पाहिजे की आपल्या कामाच्या ठिकाणी, आपल्या घराचं ठिकाणी आणि आपलं आपण जिथे राहतो ते ठिकाणी, कुठल्याही ठिकाणी आपण जिथे कार्य करतो, म्हणजे कार्यक्रम करतो किंवा आपण जिथे काम करतो किंवा आपण राहतो ते ठिकाण आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे, जेणेकरून जंतूंचा प्रादुर्भाव होणार नाही आणि आजार वाढणार नाही, एवढी आपण दक्षता घेतली गेली पाहिजे. आता डासांची उत्पत्ती होणार नाही ही आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणजे याचा अर्थ जिथे ओलावा असेल, तिथे खड्डे असतील, तिथे पाणी साचलं असेल, तिथे आपण माती टाका, खड्डे बुजवा, ओलावा जास्त ठेवू नका आणि आजारांना आमंत्रण देऊ नका. आता हे बाहेरचे पदार्थ जास्त प्रमाणात खाऊ नका. आता पाव पाणी पावसाळ्यात ते उघड्यावरचे पदार्थ असतात, जंक फूड असतात, फास्ट फूड असतात, ते फूड आपण शक्यतो टाळा. बाहेरचे पदार्थ खाऊ नका, त्याऐवजी जे खायचं असेल ते घरी बनवून खा. उदाहरणार्थ आता पाणी पाऊस पडतोय, भजी खायचं मन झालंय, भजी खाऊ, जिलबी खाऊ, चहा घेऊ सोबत बाहेर कुठे, तर पावसाळ्यामध्ये त्याऐवजी ते पदार्थ आपण घरी तयार करा आणि घरीच खा. अपेक्षा करतोय बारीक सारीक गोष्ट आहेत हे आपल्याला माहीत असेल, पण कधी कधी आपण याचा वापर करत नाही किंवा आपण अति उत्साहामुळे किंवा आपल्या वेगळ्या हट्टपायी आपण आपला आपतेष्ट किंवा आपला जीव गमावून बसतो. तर बारीक बारीक गोष्ट खूप लक्ष ठेवले गेलं पाहिजे आणि हा पावसाळा आनंदित घालवला पाहिजे असं मला वाटतं. अपेक्षा करतो तुम्ही पावसाळ्याचा आनंद घ्याल, आपला आपतेष्टांना हा व्हिडिओ शेअर कराल. ज्यांनी कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं असेल कृपया करून सबस्क्राईब करा ही विनंती. आणि पावसाचा आनंद घ्या आणि आरोग्यदायी जीवन जगा, काळजी घ्या. नमस्कार, धन्यवाद.